पंचवीस रुपये मित्रांनो. ह्याच्यामध्ये हे बघा ग्रीन आहे, हे बघा असं रेड कलर आहे, पिंक आहे, येलो आहे, असे पाच कलर आहेत.
इसमें पाँच कलर है।
या हे
पचास रुपये पीस, एक पीस, छः पीस की पैकिंग।
हे पन्नास रुपये. ओके, छे पीस का पॅकिंग आहे मित्रांनो. हे बघा पन्नास रुपये आहेत पीस, सहा पीसची पॅकिंग आहे मित्रांनो. एकशे साठ रुपये आहे मुकुट. वरती बघा स्टोन लावलेत. हे बघा मुखवटा आहे ना एकशे साठ रुपये. वरती पासष्ट मित्रांनो, पासष्ट रुपये. वर्क बघा, वर्क बघा किती चांगलं गेलं आहे. याच्यामध्ये पण कलर आहेत. पासष्ट रुपये. हे बघा हे पण आहे साडेतीनशे, एकशे वीस रुपये डझन. दोन करंडे आहेत आणि हँडलवाले आहेत. हे बघा पस्तीस रुपये आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिगवण माझ्या N for NEEL Marathi चॅनलला आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो काही दिवसानंतर आहे ना मार्गशीर्ष गुरुवार येणार आहेत आणि त्यासाठी लागणारे देवीचे मुखवटे, वस्त्र किंवा वाणासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू असतात त्या कुठं स्वस्त दरात होलसेलमध्ये भेटतात ना, ते तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर मित्रांनो मी आज आहे आज आहे ना मस्जिद बंदरला आलो आणि मस्जिद बंदरला आणि वेस्टला आहे ना स्टेशनच्या अगदी बाजूलाच भरतलाल अँड सन्स हे शॉप आज पुरा डिटेलमध्ये कव्हर करणार. मित्रांनो इथे आहे ना खूप सारे व्हेरायटी आलेत वाणाच्या ज्या वस्तू असतात त्याच्यामध्ये पुन्हा सर्व रूपातील जे मुखवटे देवीचे असतात ते पण आहेत. तर इथे आहे ना स्टार्टिंग प्राईस आहे ना पंचवीस रुपयापासून स्टार्ट आहे मुखवटा आणि ते मिनिमम आहे ना तीन पीस घ्यायला लागतात, होलसेलमध्ये आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. ते कसं यायचं आहे ते तुम्हाला सांगतो. मस्जिद बंदरला आलात ना तर हे तिकीट काउंटर आहे मस्जिद बंदर वेस्ट. इथे ब्रिजवर आलात ना हे तिकीट काउंटरच्या अगदी समोरच ओसवाल ड्रायफ्रूट्स आहे. आणि हा रस हा रोड आहे ना मित्रांनो भुलेश्वर आणि मुंबादेवीला जातो. तर या ओसवाल ड्रायफ्रूटच्या बाजूला एक गल्ली आहे. हे बघा ही गल्ली आहे, या गल्लीच्या आतमध्ये यायचं आहे. आतमध्ये आलात ना तर इथे लेफ्ट साईडला आहे हे शॉप. हे बघा इकडे बघा, इकडे मुखवटे आहेत, चुंदरी आहेत. हे बघा इकडे पण आहेत मुखवटे, इकडे आसन आहेत, खूप व्हेरायटी आल्यात. बघा या वाणाच्या वस्तू आहेत
पाँच पाँच कलर है, पाँच कलर है।
मित्रांनो. हे बघा पंचवीस रुपये आहे. याच्यामध्ये आहेत ना पाच कलर आहेत. पच्चीस रुपये आहे ना.
हाँ, पच्चीस रुपये।
हे बघा मित्रांनो पाच कलर आहेत त्याच्यात. राजूभाई फायबर आहे ना, फायबर.
फाइबर फाइबर
पंचवीस रुपये मित्रांनो. ह्याच्यामध्ये हे बघा ग्रीन आहे, हे बघा असं रेड कलर आहे, पिंक आहे, येलो आहे, असे पाच कलर आहेत.
इसमें पाँच कलर है।
अरे राजेश भाई
ये ये साठ रुपये पीस।
साठ रुपये.
दोन डिझाईन आहे.
हे बघा मित्रांनो साठ रुपये आहे. हे पण साठ रुपये.
हाँ, साठ रुपये.
त्याच्यामध्ये दोन डिझाईन आहेत. हे बघा साठ रुपये. या मोठा
मोटा एक सौ साठ.
एकशे साठ. मित्रांनो हे बघा मोठी साईज आहे, मुखवटा एकशे साठ रुपये.
होलसेल.
इकडे बघूया हे हे पन्नास रुपये.
पचास रुपये पीस. एक पीस, छः पीस की पैकिंग.
ओके, छे पीस का पॅकिंग आहे मित्रांनो. हे बघा पन्नास रुपये आहेत पीस, सहा पीसची पॅकिंग आहे. आणि हे सिल्वर, हे पण पन्नास, same silver golden दोन्ही येणार.
Same same
ओके मित्रांनो हे सिल्वर आहे, ते गोल्डन आहे. पन्नास रुपये. हे बघा सहा पीसची पॅकिंग आहे. हे सेम, हे प पन्नास रुपये.
सेम. पन्नास.
हे साईज ते आता सांगितले तेच आहे ना?
हाँ,
ओके. त्याच्यामध्ये हे बघा मित्रांनो स्टोनवाले पण आहेत. मित्रांनो एकशे साठ रुपये आहे मुकुट. वरती बघा स्टोन लावलेत. हे बघा मुखवटा आहे ना एकशे साठ रुपये, वरती स्टोन लावलेत बघा. एकशे साठ बोललात ना? एकशे साठ. हे पासष्ट मित्रांनो पासष्ट रुपये.
पैंसठ रुपये.
त्याच्यामध्ये पण कलर आहेत, पासष्ट रुपये. याच्यामध्ये हे बघा रेड कलर आहे, पासष्ट रुपये मित्रांनो.
रेड है, ग्रीन है.
आणि हे बघा येलो पण आहे, ग्रीन पण आहे मित्रांनो. हे पण एकशे साठ रुपये. किती भारी दिसतोय मुखवटा बघा. हे पण एकशे साठ, हे पण एकशे साठ आहे.
हाँ,
खूप भारी भारी मुखवटे आलेत. हे एकशे साठ बघा, हा पण एकशे साठ आहे.
एक सौ साठ. महालक्ष्मी एक सौ साठ.
महालक्ष्मीचं आहे ना, एकशे साठ.
हाँ,
दिसायला बघा किती भारी वाटतोय. हे राजेश भाई
चार सौ रुपये.
चारशे रुपये.
हाँ
वाव भारी आहे मित्रांनो. हे बघा चारशे रुपये, पुरे स्टोन लावलेत मुखवट्याला. चारशे रुपये. एकवीरच आहे ना?
हाँ, एक बीरा
ओके. हे काय रेट आहे?
एक सौ साठ.
एकशे साठ मित्रांनो. हे बघा एकशे साठ रुपये. त्याच्यानंतर एकशे दहा रुपये.
एक बीरा
भारी वाटते एकदम. आणि हे हे स्टोनमध्ये राजेश भाई,
एक सौ साठ,
वाव मित्रांनो हे पण एकशे साठ रुपये आहे. वरती हे लावले की टियारा लावले आहे बघा आणि स्टोनचं आहे वर्क पुरं. एकशे साठ रुपये. हे डब्यामधलं
चार सौ पच्चीस,
चारशे पंचवीस. हे खोलून दाखवा ना जरा. चारशे पंचवीस आहे मित्रांनो हे बघा, खूप छान.
साढ़े तीन सौ,
हे बघा इकडे साडेतीनशे रुपये, फुल स्टोन लावलेत त्याच्यामध्ये. हे बघा हे पण साडेतीनशे, हे पण साडेतीनशे आहे. हे बघा इकडे हे बघा हे पण आहे साडेतीनशे. भारी मुखवटे आलेत. हे बॉक्समधले बघूया.
सौ,
हे बघा हे शंभर रुपये आहे.
सौ रुपये, अस्सी रुपये, डेढ़ सौ रुपये, एक सौ दस,
ओके हे शंभर रुपये आहे. हे बघा हे दीडशे रुपये आहे आणि इकडे हे पण दीडशे आहे. हे बघा हे शंभर, हे ऐंशी रुपये. हे बघा इकडे ऐंशीवाला पण आहे. बघा व्हेरायटी आहेत. हे बघा ऐंशी रुपये, शंभर. इकडे बॉक्समध्ये मित्रांनो हे बघा एकशे पाच रुपये आहे. खोलून दाखवतो. हे बघा एकशे पाच, किती सुंदर आहे बघा. त्याच्यामध्ये हे बघा कलर आहेत अलग अलग. एकशे पाच रुपये, भारी. हे कसं आहे
पैंतीस,
मित्रांनो हे बघा पस्तीस रुपये आहे.
ये भी पैंतीस,
बघा आपण पस्तीस आहे. सिल्वर गोल्डन दोन येणार. छान.
साठ.
साठ रुपये, मस्त साठ रुपये. त्याच्यात कलर आहेत ना ते दोन.
हाँ कलर, हाँ कलर है ना, बहुत सारे कलर।
ओके
एक सौ बीस,
एकशे वीस, फुल स्टोन लावले ते बघा एकशे वीस रुपये. छान.
एक सौ दस,
एकशे दहा रुपये हे बघा, छान.
एक सौ बीस.
एकशे वीस. मित्रांनो हे बघा एकशे वीस आहे.
बड़ा साइज है,
मित्रांनो ते मिनिमम आहे ना तीन तीन पीस घ्यायला लागतील, तीन पीस, सहा पीस, पाच पीस, बारा पीस असे होलसेल आहे.
बारह
हे बघा इकडे वस्त्र आहेत, ड्रेस. आणि बघा एकशे वीस रुपये डझन आहेत. त्याच्यामध्ये कलर आहेत, हे बघा सहा कलर आहेत, एकशे वीस रुपये डझन.
छः कलर आएगा.
हे बघा एवढे कलर आहेत, येलो आहे, पिंक आहे, ब्लू आहे.
एक सौ बत्तीस रुपये डजन.
हे मित्रांनो एकशे बत्तीस रुपये डझन आहे. मोठी साईज आहे ना थोडी.
हाँ मोटी.
हे बघा एकशे बत्तीस, याच्यामध्ये पण कलर आहेत खूप. हे बघा एकशे बत्तीस, खूप कलर आहेत.
एक एक सौ अड़सठ रुपये डजन.
थोडी मोठी साईज आहे, एकशे अडुसष्ट रुपये डझन. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत. हे बघा कलर खूप छान छान आहेत. हे बघा एकशे अडुसष्ट रुपये डझन,
दोन सौ सोलह रुपये डजन.
दोनशे सोळा, मोठी साईज आहे.
हाँ
वाव मस्त.
आठ नंबर
हे बघा आठ नंबरची साईज आहे, दोनशे सोळा रुपये डझन. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत.
और इससे भी मोटी आएगा, तीन सौ रुपये डजन.
ओके, नऊ नंबर साईज. क्या रेट बोले?
तीन सौ रुपये डजन.
तीनशे रुपये डझन. मित्रांनो नऊ नंबर साईज आहे, तीनशे रुपये डझन. हे बघा कलर आहेत खूप.
उसके बाद ग्यारह नंबर साइज आएगा,
त्यापेक्षा मोठी साईज आहे, चारशे ऐंशी रुपये डझन आहे. हे बघा चारशे ऐंशी रुपये डझन.
एक एक सौ तीस रुपया पीस.
इकडे इकडे बघा थोडं फॅन्सी आहे, एकशे तीस रुपये
एक सौ तीस रुपया piece, one piece.
One piece. मित्रांनो बघा फॅन्सी आहे, एकशे तीस रुपये आहे ना एक पीस येणार. वेल्वेट आहे ते बघा, त्याच्यामध्ये आतमध्ये कलर आहेत. आणि हे राजूभाई
एक सौ तीस का भी है.
ओके मित्रांनो हे पण एकशे तीस रुपये आहे. त्याच्यामध्ये हे बघा वर्क केलं आहे, स्टोन पण लावलेत. एकशे तीस रुपये एक पीस. हे कसं आहे? शंभर रुपये.
हाँ सौ रुपया है, एक सौ दस रुपया,
मित्रांनो बघा शंभर रुपये आहे. आणि इकडे वरती आहेत ना एकशे दहा रुपये. हे बघा एकशे दहा रुपये. इकडे एकशे तीस, हे बघा एकशे तीस. मित्रांनो एकशे पंधरा. इकडे बघा वेल्वेट आहे एकशे चाळीस. याच्यामध्ये पण कलर आहेत. आणि हे बघा कलर आहेत खूप.
एक सौ बीस.
हा बघा एकशे वीस, खूप कलर आहेत एकशे वीस. हे कसं पन्नास रुपये ना?
हाँ
हे बघा पन्नास रुपये आहे.
पन्नास रुपये पीस आहे मित्रांनो. इकडे लक्ष्मी यंत्र आहे ते बघा, ही छोटी साईज आहे ना, दहा रुपये एक पीस आहे, बारा पीसची पॅकिंग आहे. आणि त्याहून मोठी साईज आहे ना,
बारह रुपये।
त्याहून मोठी साईज आहे बघा, बारा रुपये. हे पण बारा पीसची पॅकिंग आहे. आणि इकडे हे बघा, हे पण आहे. हे कसं आहे
तीन सौ अस्सी रुपये का दस.
हे बघा मित्रांनो, एक हे बघा फ्रेम आहे, तीनशे ऐंशीला आहेत ना, दहा आहेत. आणि हे पण तीनशे ऐंशीला, ओके सेम आहेत, तीनशे ऐंशीला दहा पीस.
हम्म
श्री महालक्ष्मी व्रत कथा आहे. हे बुक आहेत. काय रेट आहे राजेशभाई?
एक सौ एक सौ अस्सी रुपये का सौ.
एकशे ऐंशीला आहेत मित्रांनो, शंभर पीस, एकशे ऐंशीला शंभर पीस.
शंभर.
आणि इकडे बघा हे पण आहेत मुख मुखवटे, हे ड्रेससोबत आहेत. हे बघा, हे काय रेट आहे?
एक सौ पचास
एकशे पन्नास रुपये आहे.
पूरा सेट.
पुरा सेट येणार आतमध्ये मित्रांनो. वेणी पण आहे आतमध्ये, हे बघा दागिने पण आहेत, हे कानातले पण आहेत. आणि इकडे ड्रेस आहे, पाठीकडे ही चुंदरी आहे ना, चुंदरी आहे, हे नथ आहे. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. हे काय रेट आहे?
वही एक सौ पचास वाला है, कलर डिजाइन अलग अलग सब है.
एक सौ पन्नास. ओके, सब एक सौ पचास वाला आहे क्या मित्रांनो?
दो दो सौ बीस,
हे बघा, हे पण एकशे पन्नास आहे, हे पण एकशे पन्नास आहे. हे बघा इकडे दोनशे वीस आहे.
एक सौ बीस,
हे बघा इकडे एकशे वीस. सर्व रेडी येणार आतमध्ये मित्रांनो. हे बघा, हे कसं आहे? ह्याच्यात मुखवटा नाही आहे.
एक सौ पचास दागिना भारी भी
एकशे पन्नास रुपये एक बाब. याच्यात आहे ना मित्रांनो मुखवटा नाही आहे, पण सर्व आहे ते इथमध्ये. नथ आहे, कानातले आहेत किंवा हे बघा इकडे मंगळसूत्र आहे, हारसेट आहेत मित्रांनो. इकडे मंगळसूत्र आहेत, चौऱ्याऐंशी रुपये बारा पीस आहेत. हे बघा एकशे चव्वेचाळीस रुपये बारा पीस.
रहेगा भाई यहाँ.
इकडे हे बघा एकशे वीस रुपये आहेत बारा पीस. इकडे शहाण्णव रुपये आहेत बारा पीस. हा बहात्तर रुपये आहे बारा पीस.
चार सौ पच्चीस दो सौ पंद्रह बोला ना.
हे बघा हे मंगळसूत्र आहेत, शहाण्णव रुपये बारा पीस.
आधा वाला नहीं भाई, आधा वाला ऊपर है.
अच्छा.
हाँ,
इकडे बघा गोल्डनमध्ये मंगळसूत्र आहे, तीनशे साठ रुपये बारा पीस.
ये एक ही मिलेगा आधा,
हे तीनशे रुपये बारा पीस आहे.
मिलेगा खाली आधा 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 कुछ नहीं।
हे एकशे वीस रुपये बारा पीस. ब्लॅक आणि गोल्डन मोती आहेत. मित्रांनो हे बघा इकडे पॅन्डल आहेत, एकशे चव्वेचाळीस रुपये डझन आहेत. आतमध्ये बारा पॅकेट आहेत, ते बारा पॅकेट आहेत ना एकशे चव्वेचाळीस रुपये.
तीन सौ अस्सी रुपया हम तो चौवालीस में चालीस रुपया बिक्री है।
हे दोनशे सोळा रुपये डझन, मोठी साईज आहे. आतमध्ये आहेत ना बारा पॅकेट आहेत, दोनशे सोळा रुपये. मित्रांनो इकडे बघा कुंकवाचे करंडे आहेत,
लगेगा वो
दोन करंडे आहेत आणि
एक सौ चालीस बोला, फिर
आप जहाँ जो पैसा नहीं ले लो, हमारा तो जब ना भाई भाई।
हँडलवाले आहेत. हे बघा पस्तीस रुपये आहे एक पीस.
अपने बोले तो एक सौ चालीस लग जाए,
आणि इकडे बघा इकडे तीस रुपये आहे.
ये लगता है
इकडे दोन करंडे आहेत, मध्ये मोरचं डिझाईन आहे, तीस रुपये. त्याच्यानंतर इकडे बघा ह्या पण तीस रुपये आहे, आतमध्ये डिझाईन आहेत.
हाँ भाई,
हे चाळीस रुपये.
हाँ
किती भारी आहे बघा दिसायला, चाळीस.
कौन वाला?
इकडे वरती पन्नास रुपये आहे.
एक तो खाली नहीं नहीं पैसा बात है, बंडल ना है पूरा,
त्याच्या हे बघा पन्नास रुपये,
पैसा वाला है फिर आया
पन्नास रुपये. कलर आहेत आतमध्ये. हे बघा पंचवीस रुपये आहे. आतमध्ये ना दहा पीस आहेत, पंचवीस रुपये एक पीस.
ले ले
पंधरा रुपये आहे, दहा पीस आहेत. हे बघा हे पण पंचवीस रुपये आहे. इकडे चोवीस रुपये आहे.
दूसरे लगे कहा था
इकडे सहा पीस आहेत आतमध्ये, इकडे दहा पीस आहेत.
दुनिया से महंगा, दुनिया से महंगा मनोज के पास माल है, पूरे ब्रह्मांड से महंगा है।
आणि हे बघा
इतना जान कर लेना भाई।
वो
चोवीस रुपये
एक एक मिनट, एक एक,
भाव लिखे ना बताओ दिया।
दहा पीस आहेत.
एक, एक चीज बता दूं भाई, मैंने एक लाख अस्सी हजार भाड़ा उनका है।
हे बघा चोवीस रुपये. मित्रांनो इकडे बघा, इकडे हे बघा पंचवीस रुपये आहेत. हे थोडी हे छोटी प्लेट आहे आणि दोन आहेत ना हळदी कुंकूचे करंडे आहेत, पंचवीस रुपये एक पीस, चोवीस पीसची पॅकिंग आहे. त्याच्यामध्ये हे बघा हे पण असं पण येणार आहेत. त्याच्यानंतर हे बघा हे करंडे बघा, हे आहेत ना मित्रांनो दहा रुपयाला आहे ना एक डब्बी आहे, असे सहा पीस आहेत, साठ रुपयाला सहा. त्याच्यानंतर हे बघा नव्वदला सहा आहेत, बहात्तर रुपयाला सहा आहेत. हे बघा हे पण मस्त डिझाईन आहे, नव्वद रुपयाला सहा आहेत. हे पण मस्त आहेत बघा, बहात्तर रुपये. थोडी मोठी साईज आहे, नव्वद रुपयाला सहा.
हे बघा, असे पण आहेत.
हाँ तो नहीं ले जाओ यार,
अब मालूम ना रहा, हमने हमने दिवाली में लेके जाई ना तो हम बोले जरा आओ तो देखते देखी यार, तब तो आए लोग का नया माल।
साठ रुपयाला आहेत ना एक पीस.
हम ऐसे आते रहते माल नहीं है।
ले जाओ अगले साल चांस कमाएंगे, अगले साल चांस है, हर चीज
तीन करंडे आहेत आतमध्ये आणि शुभ लाभ आहे.
चला अच्छा हो ना,
हे बघा,
हर चीज का सेटिंग होएगा।
चार दुकान रहा ना, चार दुकान रहा तो अपने लोग को भी फायदा रहा ना।
अब सेटिंग नहीं बनता रहा ना, अब सेटिंग हमारा सब होएगा।
इकडे पाणमध्ये आहेत हळदी कुंकूचे करंडे.
ये वाला का भाव बताया?
पंधरा रुपये आहेत ना एक पीस. वीस पीस आहेत आतमध्ये. बघा, दहा रुपये आहे.
एक महीना अपने को टाइम पास करना
वीस वीस पीस आहेत आतमध्ये. दहा रुपये एक पीस. त्याच्यानंतर हे बघा डिझाईन आहेत.
पचास वाला, साठ वाला, बीस वाला, डेढ़ सौ वाला, बहुत साइज।
बघा डिझाईन आहेत.
ये वाला तो तीस रुपये,
हा बारा रुपये आहे. कळश आहे, कळशमध्ये दोन करंडे आहेत. हे बघा बारा रुपये, वीस पीस आहेत आतमध्ये. हा अठरा रुपये. त्याच्यानंतर हे पण अठरा रुपये आहे.
बीस तीस है।
हे बारा रुपये आहे. आतमध्ये मित्रांनो आहेत ना वीस पीस, दहा पीस अशी पॅकिंग आहे. हे बघा, हे बारा रुपये, बारा रुपये. हे अठरा रुपये आहेत. हे बघा दहा रुपये आहेत. वीस पीक वीस पीस आहेत आतमध्ये. हे अठरा रुपये आहेत. या दहा रुपये आहेत. हे बघा, हे पंधरा रुपये आहे.
एलियन लुम्बा वाली को बुलाओ जरा।
दहा रुपये आहेत. खूप व्हेरायटी आहेत. बघा, हे दहा रुपये आहेत. आतमध्ये आहेत ना मित्रांनो वीस पीस, अठरा पीस असे पीस आहेत.
ये वाला का भाव बताया?
इकडे आसन आहेत, पाच बाय पाच आहे साईज. बहात्तर रुपयाला बारा पीस. त्यापेक्षा मोठी साईज आहे, एकशे वीस रुपयाला बारा पीस. त्यानंतर इकडे बघा, इकडे पण साईज आहेत. इकडे दहा बाय चौदाचे आहे, दोनशे सोळा रु दोनशे सोळाला बारा पीस आहेत. इकडे बारा बाय अठराचे आहेत, तीनशे रुपये. आतमध्ये मित्रांनो आहेत ना बारा बारा पीस आहेत. इकडे नऊ बाय तेराचे आहेत, एकशे ऐंशी रुपये बारा पीस. इकडे दहा बाय वीसचे आहेत, तीनशे रुपये. इकडे तेरा बाय एकवीस आहेत, तीनशे साठ रुपये. आणि बारा बाय पंधरा आहे, टू सिक्स्टी फोर रुपये, दोनशे चौसष्ट बारा पीस. हे बघा, हे अठरा बाय चोवीस आहे, पाचशे चाळीस रुपये बारा पीस. त्याच्यानंतर हे बघा, हे दोन मीटरचं आहे, दोन मीटर दोनशे पन्नास रुपये. हे दहा बाय वीस आहे, तीनशे रुपये. खूप व्हेरायटी आल्यात, नक्की या शॉपला व्हिजिट करा. मित्रांनो, खूप अशा व्हेरायटी आहेत या दुकानामध्ये, तर नक्की या शॉपला आहे ना व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ इथे थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.